रिक्षा चालकांच्यासाठी कल्याणकारी कमिटीचा अभ्यास गट होता, त्याचाही अहवाल आला आहे, तोही राज्य सरकारनं पूर्वी काय अंमलात आणला नाही, तेही व्हावं अशा पद्धतीची विनंती आहे. त्या रिक्षा चालकांचं, मालकांचं, त्यांचं कल्याणकारी मंडळ, खाडेसाहेब रिक्षा चालक मालक यांचं कल्याणकारी मंडळाचा विषय पेंडिंग आहे.
टॅक्सी आणि रिक्षा चालकांसाठी आपण कल्याणकारी मंडळ निर्माण केलेलं आहे. लाखो टॅक्सी चालकांसाठी कल्याणकारी मंडळ काम करणार आहे. रिक्षा टॅक्सी चालक गरीब लोक आहेत, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, त्यामुळे आम्ही ही योजना आणली आहे असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
महाराष्ट्र ऑटो रिक्षा टॅक्सी चालक कल्याणकारी महामंडळ आपण निर्माण केलंय. ज्यांचं हातावर पोट आहे अशा लाखो लोकांसाठी महाराष्ट्र सरकारने एक कल्याणकारी महामंडळ केलेलं आहे.
कल्याणकारी मंडळाची स्थापना केली आहे. आमदार प्रकाश आवाडे यांच्या या मागणीमुळे रिक्षा चालकांच्या परिवाराला विमा संरक्षण, मुलासाठी नोकरी तसेच महामंडळाच्या तात्कालिक दुखापत होईल त्या रिक्षा चालकास 50,000 रुपये आर्थिक मदत मिळणार आहे अशी सुविधा आम्हाला उपलब्ध करून दिली आहे. त्याबद्दल मुख्यमंत्री व आमदार प्रकाशआण्णा आवाडे यांचे आभार आहे.
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
शहनशाह बादशाह शेर दिल.